हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं राजशीला व्लॉगमध्ये. हे बघा, मळ्यातून मकाचे कणस आणलेत. आज मकाचे कणस कसे उकडायचे ते बघणार आहोत आपण. मळ्यातून कणस आणलं, हे गावठी कणस आहे बघा. असे सोलून घ्यायचे, वरचं साल काढून घ्यायचं. हे बघा, असे कणस आहेत, सगळे साफ करून घ्यायचे. असं सगळे कणस साफ करून घेते मी आता. हे बघा, सर्व कणस साफ केलेत आता. हे स्वीट कॉर्न नाही आहे, गावठी कणस आहेत मक्याचे. आता कुकर घेतला, आता कुकरमध्ये लावून घेते असं. जे मोठे ते पण असं तोडून टाकते, शिजतील अशा. हे बुडेल इतपत पाणी टाकायचं. छान अशी टेस्ट येण्यासाठी, चव चव छान येण्यासाठी याच्यात मीठ पण टाकायचं आहे ना. आणि एक चमचा हळद टाकायची, याने पण चव आणि सुगंध छान येतो हळदीने असा. आणि हे ना सहा सात शिट्ट्या द्यायच्या. हे बघा, चार शिट्ट्या पहिले फास्ट गॅसवरती आणि चार शिट्ट्या मीडियम गॅसवरती द्यायच्या अशा. तर गॅसवरती ठेवते शिट्ट्या देण्यासाठी. झालेत बघा बॉईल आपले कॉर्न. काढून हे बघा, हळदीने किती सुरेख कलर आलाय त्याला. छान उकडले गेलेत बघा एकदम असे मस्त. हे बघा, एकदम छान काढून घेते मी आता. कॉर्न खाण्याने खूप सारे फायदे आपल्याला. कॉर्न खाल्ल्यानंतर नाही का शरीराला ऊर्जा मिळते आपल्या, डोळ्याचं आरोग्य पण सुधारतं त्याने. आणि परत ना ज्याला ॲनिमिया असेल त्याच्यामध्ये पण फायदेशीर आहे. आपले हाडं मजबूत होतात कॉर्न खाल्ल्याने. म्हणून मकाचे कणस आम्हाला खूप आवडतात घरात सर्वांना.
आता याच्यात ना मी तुम्हाला मिरची पण टाकून दाखवते. वजन कमी करण्यासाठी पण खातात. हे बघा, मिरची टाकायची अशी आणि हळदीमुळे हळदीमुळे त्याला कलर पण अगदी सुरेख आला मस्त असा. थोडी कोथिंबीर पण टाकायची अशी. बघा रेडी आपले उकडलेले मकाचे कणीस, गावठी मकाचे कणीस. हा, बॉईल कॉर्न रेडी आहेत बघा उकडलेले म मकाचे कणीस, बॉईल कॉर्न. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you.